Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अंड्याची एक वेगळी डिश घेऊन आलेली आहे, Anda chingari. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथं मी एक अंड फोडून घेतलेलं आहे आणि तीन अंडी उकडून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता जे फोडलेलं अंड आहे याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून देऊयात आणि याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. बाकीचे मसाले बघून घेऊयात. तर बघा, इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दही आहे तीन ते चार चमचे छान फेटून घेतलेला आहे. कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. एक मोठा टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ. तर बघा, सगळ्यात आधी आपण काय करणार आहे, एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण मगाशी जे अंडं फेटलेलं होतं ते आपण इथं अर्ध कच्चं शिजवून घेणार आहोत. तर बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये कांदा परतून घेऊयात. तर तुम्ही बघितलं, कांदा अगदी आपल्याला चॉकलेटी कलरचा नाही करायचा, थोडासा अर्धा कच्चा असा राहून द्यायचा आहे. आता बघा, याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी आलं लसूण पेस्ट घालून देऊयात आणि एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घेऊयात. आलं लसूण पेस्ट परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून देऊयात. एखाद दिवशी भाजीचा कंटाळा आला किंवा अंडा करीचा कंटाळा आला तर ही डिश अगदी झटपट आणि वेगळ्या चवीची होणारी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. ठीक आहे. आता बघा, मसाले घातल्यानंतर थोडंसं आपण परतून घेऊयात. तेल बाजूला सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून देऊयात. आता जोपर्यंत टोमॅटोचं सगळं पाणी आटत नाही आणि या ग्रेव्हीला लाल असा रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही ही अगदी मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर बघा, एक पाच ते सात मिनिटासाठी ग्रेव्ही परतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण फेटलेलं दही घालून देऊयात आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. बघा, मी आधी गॅस फ्लेम बंद केलेले होते कारण की दही जर डायरेक्ट गरम पॅनवर घातलं तर फुटू शकतं. ठीक आहे. आता बघा, दही मिक्स केल्यानंतर गॅस लावलेला आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून देऊयात. कोथिंबीरचे देठ आवर्जून घ्या, चवीला खूप छान लागतात. ठीक आहे. आता बघा व्यवस्थित आपली ग्रेव्ही भाजलेली आहे, तेल सुटलेले आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी तीन ते चार चमचे पाणी घालून देऊयात, कारण की आपल्याला याची पातळ ग्रेव्ही नाही करायची, आपल्याला आपल्या अंड्याला लागून राहील इतपतच आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. आता सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये स्क्रॅम्बल ऑमलेट घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करूया आणि आता याच्यामध्ये आपले उकडलेली अंडी घालून देऊयात. तर तुम्ही बघितलं अगदी झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही Anda chingari डिश तयार होते आणि चवीला एकदम चटपटीत आणि मस्त लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं आपली ही ग्रेव्ही आणि अंडा तयार आहे. एक पाच मिनिटासाठी फक्त वाफवून घेऊयात आणि आपली Anda chingari ही डिश रेडी आहे. व्यवस्थित आपली डिश शिजलेली आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर तुम्ही बघितलं किती झटपट आणि सोपी रेसिपी आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. तर फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.